श्री दत्तात्रेय प्रभूंचा अवतार चिरायुगी आहे. श्री दत्तात्रेय प्रभूंचे दर्शन हे अमोघ दर्शन आहे आणि श्री दत्तात्रेय प्रभूंची वाणी ही अमृतवाणी आहे. आदिभौतिक, आदिदैविक आणि आध्यात्मिक अशा तिन्ही तापाने दग्ध झालेला अलरक राजा श्री दत्तात्रेय प्रभूच्या प्रथम दर्शनाने शंभोली शंभोली याच वाणीने शांत झालेली लीळा आपण मागच्या व्हिडिओमध्ये ऐकली. तर आता उद्या श्री दत्तात्रेय प्रभू जयंती आहे, त्यानिमित्ताने श्री दत्तात्रेय प्रभूंची दत्त जन्माची कथा आज आपण या ऑडिओच्या माध्यमातून श्रवण करणार आहोत. परमेश्वराने जीवांच्या उद्धारासाठी सृष्टी रचना केली. कृतयुग नुकतेच संपले होते. त्रेतायुगाची वाटचाल सुरळीत चालू होती. कित्येक वर्ष लोटली होती. त्रेतायुगातील भक्ती धर्माला बहर आला होता. कोणी माता पित्याची, कोणी गुरुची, कोणी बंधूची पूजा करण्यात मग्न होते. जो तो आपल्या कार्यामध्ये, आपल्या भक्तीमध्ये रमून गेले होते. पतीला परमेश्वर मानून पतिव्रता धर्माचे काटेकोरपणे पालन करणाऱ्या स्त्रियांमध्ये चढाओढ लागली होती. परिमा प त्याचा परिणाम या काळामध्ये अनेक सती सावित्री निर्माण झाल्या. अशीच एक सती भारतभूच्या शीर्षस्थानी विराजमान असलेल्या सात्विक अशा आश्रमात आपल्या पतीसह आनंदाने कालक्रमण करीत होती. भद्रिका आश्रम म्हणजे तसा फारसा नवाजलेला नव्हता, पण विविध आकाराच्या नाना रंगाच्या बोरफळाचं वैशिष्ट्य हृदयाशी कवटाळून हा आश्रम अभिमानाने साकारलेला होता. क्षणभर अमृतालाही लाजवणाऱ्या या चवदार बोरफळाचे केवळ विविध आकार, रंग एवढंच वैशिष्ट्य नव्हतं, तर निसर्गाने आणखी एक महत्त्वपूर्ण दान या भद्रिका आश्रमातील बोरफळाच्या ओटीत टाकलं होतं. कोणीही कधी चार दोन फळे नुसती तोंडात घातली की त्याच्या दिवसभराच्या जेवणाविषयीचा, अन्नाविषयीचा गरजा भागत होत्या. असा नादमधुर आवाजात गुंजराव करीत सर्व ऋतूत खळखळणारे निर्झर आणि बाराही महिने मुक्त हस्त दान देणाऱ्या बोरवृक्षांच्या राईच्या राई म्हणजे या आश्रमाला लाभणारी एक ईश्वर देणगीच होती. असा हा निसर्गरम्य बद्रिका आश्रम उत्तर भारतात अत्री ऋषी अनुसया नावाच्या पत्नीसह एक आश्रम तयार करून राहत होते. बद्रिका आश्रम असे त्याचे नाव आहे. बोरीचे झाड जास्त असल्यामुळे त्या आश्रमाला बद्रिका आश्रम असे म्हणत असत. नाना प्रकारच्या वृक्षाने आच्छादलेला तो आश्रम अत्यंत रमणीय दिसायचा. फळाफुलाने नटलेली, नद्याने तुडुंब भरलेले सरोवर, कर्ण मशहूर पक्ष्यांचा किलकिलाट, संतृप्त असलेले पक्षी व त्याचे बागडणे अशा नैसर्गिक सौंदर्याने परिपूर्ण असलेल्या स्थानी अत्री अनुसयाची वस्ती होती. फक्त नैसर्गिक सौंदर्यानेच नाही तर आध्यात्मिक साधनेने, आध्यात्मिक संस्काराने सुद्धा हा नटलेला बद्रिका आश्रम होता.
या बद्रिका आश्रमामध्ये आध्यात्मिकतेचे संस्कार होते. तिथे अनेक ऋषीमुनी बद्रिका आश्रमामध्ये जमा झाले होते. रहिवासी सात्विक असल्यामुळे त्या बद्रिका आश्रमाचा कानाकोपरा स्नेह, आदर, आनंद आणि सद्गुणाने भरून राहिला होता. थोडे थोडके नव्हे तर जवळजवळ अठ्ठ्याऐंशी हजार ऋषीवर आपल्या परिवारासह या पवित्र स्थळी गुणा गोविंदाने राहत होते. अशा प्रकारे फक्त निसर्गानेच नटलेले नाही तर आध्यात्मिकच्या आध्यात्मिकतेच्या संस्काराने, परमेश्वराच्या भक्तीने, साधनेने नटलेला हा आश्रम मात्र अभिमानाने उभा होता. आणि याच आश्रमामध्ये अत्रि ऋषी आणि अनुसया हे दोन दाम्पत्य राहत होते. सगळं काही त्यांच्याकडे होतं, आनंद होता, तो ते तपश्चर्या करत होते, सगळं सुखात होतं, पण पुत्र संतती नसल्यामुळे मात्र ते दुःखी होते. असं दुःख करत होते. आणि तेव्हा त्यांनी ठरवलं आता पुत्रप्राप्तीसाठी त्या परमेश्वराची आराधना करायची, ईश्वराची आराधना करायची आणि पुत्र प्राप्त करून घ्यायचा. त्यांनी तेव्हा आराधना सुरू केली, आराधना तप सुरू केलं. या उभयदाताची कठोर तपस्या पाहून त्या परब्रह्म परमेश्वराला कीव आली, त्या परमेश्वराला कनवाळा आला, तो परमेश्वर प्रसन्न झाला आणि परमेश्वराने प्रसन्न होऊन त्या दंपत्याला पुत्रच नाही तर स्वतःचा आत्माच दान दिला, म्हणून ते दत्तात्रेय. स्वतःचा आत्मा त्यांना अर्पण केला म्हणजेच दान दिला. भगवंता भगवंत त्या अत्रि ऋषीच्या अनुसयाच्या उदरी अवतीर्ण झाले. भगवंताने दान दिलं म्हणून दत्त, अत्रि ऋषीचा म्हणून अत्रेय आणि दत्तात्रेय असे या बाळाला नाव पडले होते. प्रत्यक्ष भगवंत त्यांच्या उदरी जन्माला आले होते. किती आनंद झाला असेल त्यांना. अशा प्रकारे मार्गशीर्ष महिन्यातील चतुर शुद्ध चतुर्दशीला श्री दत्तात्रय प्रभूंचा अवतार झाला. श्री अत्रि अनुसयाच्या उदरी श्री दत्तात्रय प्रभूंनी परब्रह्म परमेश्वराने आपला आत्माच दान दिला होता. आता सगळीकडे आनंद आनंद वाटत होता. अत्रि ऋषीला तर अतिशय आनंद झाला होता. आणि बाळाला पाळणा केला, मुला मुलाला पाळण्यामध्ये ठेवले. माता अनुसया हातात दोरी धरून पाळणा हलवत होती. अनुसयाचा संसार आता सोन्याचा झाला होता. आता त्यांना फक्त सुखच होतं. आणि अत्रि ऋषीच्या आश्रमात या तेजस्वी बालकाच्या नामसर्क संस्कारार्थ नारद आणि भृंगु ऋषी यांची उपस्थिती झाली. जन्म कुंडलीनुसार बाळाचे नाव पर म्हणजे श्रेष्ठ, स्वयं म्हणजे परावर आणि शक्तीचा स्वीकार करणारा अवतार म्हणून या स्वयंऋषी असे किंवा सेंग ऋषी असे म्हणावे अशी भावना व्यक्त केली. आणि तेव्हा श्री दत्तात्रय प्रभूंचं नाव सेंग ऋषी असं ठेवण्यात आलं होतं.
अशा प्रकारे हा कार्यक्रम पार पडला होता. आता श्री श्री दत्तात्रय प्रभू त्या भद्रिका आश्रमामध्ये छोट्या छोट्या बालक्रीडा करत होते. सगळे ऋषी त्यांचे कौतुक करत होते, ते आनंदाने बागडत होते, खेळत होते. अकस्मात महर्षी नारदाची स्वारी मात्र आश्रमात आली होती. तेथील सुंदर वातावरण पाहून नारदाशी आनंद झाला. अनुसयाने त्याचा योग्य सत्कार केला. अनुसयाला पाहताच त्यांनी बोटाने चुटकी वाजवली, विण्याची तार छेडली आणि अनुसयाला आशीर्वाद देऊन नारद मुनी नारायण नारायण म्हणत सत्यलोकात गेले. अगदी साध्या व सरळ भाषेमध्ये हा श्री दत्तात्रय प्रभूंची जन्मकथा ही मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि ही कथा कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि ही अर्धी राहिलेली कथा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच श्रवण करूया. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम. जय श्री चक्रधर.